याद रखना मुकरब खान, आम्हाला हरवेल असं रणांगण नाही आणि आम्हाला मारू शकेल असं मरण नाही. ठरवलं तर आम्ही या साखळदंडांनी देखील लढू, पण लढू. हे वाक्य मुकरब खानला बोलणाऱ्या संभाजी महाराजांचा शब्द ठेवला संताजी घोरपडे यांनी. ज्या संगमेश्वरवरून मुकरब खानने संभाजी महाराजांना पकडले, त्या मुकरब खान आणि त्याचा तो मुलगा इखलियस खानला संगमेश्वरपासून 70 किलोमीटरवर पन्हाळ्याजवळ मारले गेले. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाल्यावर येसुबाई यांनी असीम बलिदान करत राजाराम महाराजांचे मंचकारोहण केले. छत्रपती राजाराम महाराज रायगडावरून प्रतापगड पन्हाळ्यामार्गे जिंजीला निघून गेले. येसुबाई आणि इतर लोक रायगडासहित मुघलांच्या ताब्यात गेले. छत्रपती राजाराम महाराज जिंजीकडे प्रवास करत असताना इकडे मुघलांच्या गोंधळलेल्या अवस्थेचा फायदा मराठ्यांनी घेतला. औरंगजेबचे सर्व सरदार आणि सेनानायक गोंधळून गेले. संभाजी महाराजानंतर पूर्ण भारत आपल्या ताब्यात आला असं समजलेल्या लोकांना हा मोठा धक्का बसला होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या पकडण्याच्या अगोदर स्वराज्य फक्त कोकणातच शिल्लक होते. बाकीचे घाटावरचे किल्ले आणि ठाणे मुघलांनी बेजार केलेले. पण या एकाच चालीत मराठ्यांचे स्वातंत्र्य संग्राम नाशिकपासून ते जिंजी म्हणजेच तामिळनाडूपर्यंत वाढवलेले. मराठ्यांच्या फौजा चपळ तर मुघलांच्या फौजांची गती हळू. याचा फायदा महान थोर संताजी घोरपडे, धनाजी जाधव, विठोजी चव्हाण, रुपाजी भोसले, नेमाजी शिंदे यांनी घेतला. मित्रांनो, त्याचबरोबर रामचंद्र पंत अमात्य, शंकराजी नारायण यासारखे सरदारवरील अधिकारी सुद्धा या रणांगणामध्ये उतरले गेले. प्रथम पाटणपर्यंतचा भाग काबीज केला. मराठे कोल्हापूर भागात पसरले असताना शेख निजाम अर्थातच मुकरब खान मराठ्यांवर चालून आला. यावेळी सेनापती संताजी घोरपडे हे पन्हाळगडावर होते. ही बातमी कळताच सेनापती संताजी घोरपडे यांनी ऑक्टोबर नोव्हेंबर 1689 मध्ये पन्हाळगड सोडला आणि कोल्हापूर भागावर चालून आलेल्या मोघल सैन्यावर हल्ला चढविला. मोगल आणि मराठे यांच्यात जोरदार चकमक उडाली. पण सेनापती संताजी घोरपडे आणि मराठ्यांच्या कडव्या प्रतिकारापुढे मोगल सैन्य कमी पडले. मोगल रणांगण सोडून वाट दिसेल तिकडे पळू लागले. मुकरब खानला तलवार आणि भाल्यांच्या जखमा झाल्या, पण तो पळण्यात इतकातच संताजी घोरपडे त्याच्यावर हल्ला केला. त्यानंतर मुकरब खानचा मुलगा इखलियास खान उर्फ खाने आलाम हा देखील या युद्धात जबर जखमी झाला होता. या लढाईत मराठ्यांचे 700 तर मोगलांचे 400 जण कामी आले, पण मराठ्यांनी मोगलांचा दारुण पराभव केला. मित्रांनो, त्याचबरोबर अक्कन आणि मक्कान हे कुतुबशाहीचे दोन मोठे वजीर. अबू हसन कुतुब शहा याच्या मतेने सर्व चालायचा.
याचा राग मुकर्रब खानला होता. त्याचा कट्टर विरोधक तो होता. औरंगजेबने 1686ला गोवळकोंड्याला वेढा घातला. त्यावेळी हा मुकर्रब खान उर्फ शेख निजाम औरंगजेबला मिळाला. छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यावर याचा सत्कार औरंगजेबने केला होता.